नमस्कार, अजिंक्य भारत Maharashtra तील टॉप 10 बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी मंत्रिपद न मिळाल्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी पक्षातील वरिष्ठ नेत्यांवर अप्रत्यक्षपणे टीका केली आहे. मध्य रेल्वेच्या एसी लोकल ट्रेनमध्ये महिलांच्या डब्यात एका नग्न व्यक्तीने प्रवेश केल्याने गोंधळ उडाला आहे. या घटनेमुळे महिलांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि भाजपवर टीका केली आहे. त्यांनी सावरकर आणि नेहरू यांच्याबद्दलच्या वादावर भाष्य केले आहे. विधान परिषदेवरील राज्यपाल नियुक्त आमदारांच्या नियुक्तीवर आक्षेप घेणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. या याचिकेवर पुढील सुनावणी 15 जानेवारी 2025 रोजी होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची नागपुरात भेट झाली आहे. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. पैठण तालुक्यातील रजापूर शिवारात दोन सख्ख्या भावांचा विहिरीत पडून मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अल्लू अर्जुन अभिनीत पुष्पा 2 the rule चित्रपट बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत आहे. या चित्रपटाने 13व्या दिवशीही भरघोस कमाई केली आहे. विजय हजारे ट्रॉफीसाठी केरळ संघात संजू सॅमसनची निवड न झाल्याचे कारण समोर आले आहे. त्यांच्या वगळीमागील कारणांची चर्चा सुरू आहे. वृद्ध अभ्यागताला तात्काळ ठेवल्याबद्दल एका सीईओने आपल्या 16 कर्मचाऱ्यांना 20 मिनिटे उभे राहण्याची शिक्षा दिली आहे. या घटनेमुळे माणुसकीबद्दल चर्चा सुरू झाली आहे. कर्जत तालुक्यात 22 वर्षीय तरुणाने अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याची घटना उघडकीस आली आहे. पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्याकरता अजिंक्य भारतला लाईक आणि सबस्क्राईब करा.